नाशिक प्रभाग क्रमांक तेरामध्ये पूनम भोसले यांच्या संभाव्य उमेदवारीची जोरदार चर्चा. नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या पार्श्वभूमीवर शहरातील राजकीय वातावरण तापू लागले असून विविध प्रभागांमधून इच्छुक उमेदवारांची नावे पुढे येत आहेत. त्यातच प्रभाग क्रमांक तेरामधून पूनम बाळासाहेब भोसले यांचे नाव राजकीय वर्तुळात चर्चेचा केंद्रबिंदू ठरत आहे. पूनम भोसले या राजकीय व सामाजिक कार्याची ठोस पार्श्वभूमी असलेल्या कुटुंबातून येतात. त्यांचे जेठ माजी आमदार नितीन नाना भोसले तर वहिनी वैशालीताई भोसले या माजी नगरसेविका म्हणून कार्यरत होत्या. त्यांच्या कार्यकाळात विविध विकास कामे, नागरी सुविधा आणि नागरिकांच्या प्रश्नांवर प्रभावीपणे काम करण्यात आले होते. या सामाजिक आणि राजकीय वारशातूनच पूनम भोसले यांनीही विविध सामाजिक उपक्रमांमध्ये सक्रिय सहभाग घेतल्याचे दिसून येते. सर्वसामान्य नागरिकांशी थेट संवाद साधणे, त्यांच्या समस्या समजून घेणे आणि त्या सोडवण्यासाठी पुढाकार घेणे हा त्यांचा दृष्टिकोन असल्याचे बोलले जात आहे. प्रभाग क्रमांक तेरामधील नागरी समस्या, मूलभूत सुविधा, पाणी, रस्ते, स्वच्छता तसेच सामाजिक प्रश्नांवर लक्ष केंद्रित करून विकासात्मक कामे करण्याचा त्यांचा मानस असल्याची चर्चा आहे. त्यामुळे येत्या महापालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक तेरामधून पूनम भोसले यांची भूमिका आणि निर्णयाकडे राजकीय वर्तुळासह नागरिकांचेही लक्ष लागून राहिले आहे.
नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसचं निवडणुकीचं बिगुल वाजले आणि आपण आलो आहे प्रभाग क्रमांक तेरामध्ये. आपल्यासोबत आहेत अ, उमेदवार पूनम बाळासाहेब भोसले. अ, यांनी त्यांच्या म्हणजेच त्यांचे जे जेठ होते, जे नितीन नाना भोसले हे माजी आमदार होते आणि त्यांच्या ज्या वहिनी होत्या त्या वैशालीताई भोसले या माजी नगरसेविका होत्या. यांनी दोघांनीही त्यांच्या कार्यकाळात अनेक चांगली कामे केली आहेत. फक्त राजकारणापुरतेच मर्यादित न राहता त्यांनी सामाजिक कार्य करणे आणि जनतेचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. आपल्या- आपल्यासोबत त्या ताई आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. जर त्या निवडून आल्या, जर त्यांना ही सुवर्ण संधी प्राप्त भेटली तर त्या अ, नागरिकांचे प्रश्न कशा सोडवतील?
नमस्कार, मी पूनम बाळासाहेब भोसले, प्रभाग तेरा मधून उमेदवारी करत आहे. आमचे कुटुंब अनेक पिढ्यापासून समाजकारणात आणि राजकारणात आहे. फक्त राजकारणात मर्यादित न राहता अनेक काळापासून फक्त सामाजिक कार्य करण्यातच आमचा वारसा पुढे नेला आहे. नितीन नाना भोसले हे माजी आमदार व वैशालीताई भोसले या माजी नगरसेविका यांनी त्यांच्या कार्यकाळात नाशिक नगरीमध्ये अनेक विकास कामे घडवून आणली आहे आणि आता त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी पूनम बाळासाहेब भोसले प्रभाग तेरा मधून उमेदवारी अ, करत आहे. जनतेचे जास्तीत जास्त प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न मी करणार आहे. फक्त राजकारणापुरते मर्यादित न राहता समाजकारणात मी जास्तीत जास्त प्रयत्न राहील. सामान्य नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा मी प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.
नक्कीच ताई, तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुमचा हा पिढ्यानपिढ्यांपासून चाललेला वारसा म्हणजे नितीन नाना भोसले हे माजी आमदार आणि वैशालीताई भोसले या माजी नगरसेविका यांचा वारसा तुम्ही नक्कीच पुढे न्याल आणि नक्कीच तुम्ही प्रभागाचा जो प्रभाग क्रमांक तेराचा विकास घडून आणाल. जर तुम्हाला ही सुवर्ण संधी प्राप्त झाली तर तुम्ही नक्कीच सामाजिक कार्य केल्याशिवाय राहणारच नाही.